उद्या चौदा जून सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. या वाढदिवसा दिवशी बऱ्याच जणांनी रक्तदान शिबिर हे आयोजित केले आहे. म्हणजे आपले मनसेचे पदाधिकारी असतील किंवा शाखा अध्यक्ष असतील, यांनी आपापल्या प्रभागात विभागामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आता हे रक्तदान जे आहे ते एक राजकीय उपक्रम आहे की तो सामाजिक उपक्रम आहे. जो रक्तदान करता आहे त्याला स्वतःला त्याचे फायदे आहेत. त्याचमुळे हा व्हिडिओ माझा त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांनी स्वतः समाजाचा नागरिक म्हणून रक्तदान करायला पुढे आलं पाहिजे आणि स्वतःच्या फायद्यासाठी. ते फायदे स्वतःचे कसे आहेत ते आपण पुढे पाहूयात. रक्तदानाचे फायदे अनेक आहेत. ते केवळ इतरांच्या जीव वाचवण्यासाठी उपयुक्त नसते, तर रक्तदान करणाऱ्या व्यक्तीच्याही आरोग्यासाठी फायदेशीर असते. रक्तदान केल्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नियमित रक्तदान केल्याने शरीरातील लोखंडाचीच म्हणजेच आयरनची पातळी संतुलित राहते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका हा कमी होतो. तसेच नवीन रक्तकोशिकांची निर्मिती देखील होते. रक्तदान केल्यानंतर शरीर हे नवीन आर बी सी म्हणजेच नवीन रक्त तयार करते, ज्यामुळे रक्ताचा प्रवाह ताजातवाना होतो. पुढचा फायदा असा की आपलं वजन जे असतं ते नियंत्रित राहतं. एका रक्तदानामध्ये जवळपास सहाशे पन्नास कॅलरीपर्यंत खर्च होतो, त्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदतही होते. तसेच कर्करोगाचा धोकाही कमी होतो. आर्यन लेवल नियंत्रित राहिल्यामुळे काही प्रकारच्या कर्करोगाचा धोकाही कमी प्रमाणात होतो. तसंच आपल्याला आरोग्य तपासणी मोफत करायला मिळते. रक्तदानाआधी तुमचं हिमोग्लोबिन, रक्तदाब, तापमान, नाडीचा वेग इत्यादी तपासलं जातं. त्यामुळे तुमच्या आरोग्याची नियमित मोफत तपासणी होते. एवढंच नाही तर आपला मानसिक समाधानही होतं. म्हणजेच काय, तर एखाद्याचे प्राण वाचवणे ही अत्यंत समाधानकारक गोष्ट असते मित्रांनो. त्यामुळे मानसिक दृष्टिकोनातून रक्तदान लाभदायक ठरते. आता हे झालं आपण रक्त देण्याचे फायदे. आता रक्त घेणाऱ्यांसाठी काय फायदे आहेत तर बघा, ज्यांचा गंभीर अपघात झालाय अशा रुग्णांना आपलं हेच रक्त कामाला येतं, किंवा मग एखाद्याची सर्जरी असेल त्या दरम्यान रक्ताची गरज भासते तेव्हा देखील आपलं रक्त कामाला येतं. तसेच थॅलेसेमिया, कॅन्सर, ॲनोमिया यांसारख्या आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना रक्ताची गरज भासते. तसंच आपल्या गर्भवती महिलांना सुद्धा प्रसूती दरम्यान रक्ताची अगदीच गरज भासतेच. आता रक्तदान कोणी करावं आणि ती व्यक्ती कशी असावी? बघा, रक्तदात्याचं वय हे अठरा ते पासष्ट असणं गरजेचं आहे आणि हिमोग्लोबिन किमान पंधरा पॉईंट पाच ग्रॅम असावं. तसंच कोणी आजारीही नसावा, सर्दी, त्वचा विकार असे काही विकार असतील तर मग त्यांनी रक्तदान न केलेलेच बरे. आता मित्रांनो, तुम्ही रक्तदान करू शकता आणि कोणाचा तरी जीव वाचवू शकता. म्हणूनच बोलतात ना, रक्तदान हे जीवदान आणि रक्तदान हे श्रेष्ठदान. तर मित्रांनो, उद्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या आजूबाजूला देखील रक्तदान शिबिर आयोजित केलं असेल त्याला नक्की भेट द्या आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील सांगा रक्तदानामध्ये सहभागी व्हा.